नाही गरज.
नाही गरज तर घेऊन गेल्यावर पुन्हा अजिबात यायचं नाही, नाव पाठवा म्हणायचं नाही.
आम्ही का तर तुम्हाला चिठ्ठ्या पाठवल्या तर लेकीला आणून घालवा म्हणून तुम्ही लागलाय मला सांगाय.
हा, तुम्हाला गरज नाही काय बायकोची?
हा, तुमची लावलंय का
एकदा माणसाचं
अहो तुम्ही किती तुम्ही किती वळणं लावले तशीच आई पण वळणं लावले ते.
असं केलं की असं कर म्हणून? हा,
तुम्ही किती वळणं लावले ती तुम्ही किती वळणं लावले ती मला माहिती आहे.
तुम्ही किती वळणं लावली म्हणजे तुमची लेक घर सोडून जायची, मावशी तर राहायची, आते तर राहायची, आणि तुम्ही घरी बोलवून घ्यायचा आणि परत इथनं आणून घालवायचा काय?
तसंच आम्ही पण वळणं लावले ती. काय तुम्हाला काय माहित आहे काय? मावशी काका तुम्हाला माहित आहे काय?
काय का बोलू देते का?
तुम्हाला माहित नाही काय?
हा, नाही तुमची लेक.
ते म्हणते ती की एकदा सोट किती बी सांगितलं तरी का उपयोग.
बर ते जाऊ द्या, झाल्या
हा,
दाद्या काय पोरं घरात
कुठे गेलती? इतके दिवस कुठे गेलती ग?
कशाला आणली याला इकडे?
आणली झाल्या तर सारखं भांडणच करायचं.
बर, तुमची लेक घर सोडून गेली मान्य, पोरांना विचारायचं, पोरांना सांगून गेली का मला सांगून गेली?
गेली बर, ती नीट राहायचं आहे का नाही सांगा.
आणि तुम्ही येताना चार माणसं मिटवाय घेऊन येणार, कुठे आहे ती तुमची माणसं?
काय चार माणसं घेऊन येऊन काय सांगणार आहे ती?
मी आणून दिली नाही ती. हा, मी आणून दिली नाही ती. मी गेलती आणायला.
का स्वतःची चुकी गावात म्हणून आणून दिली नाही ती का?
मग कशी चुके?
तू मला सांगून गेली का लेकरांना सांगून गेली?
तुम्ही निघून जावा म्हणला का नाही मला?
हा, मी तर रोज म्हणेन तुला जा निघून, जाणार का तर सांगता निघून?
हा, तुम्ही रोज भांडता का नाही?
बर जाऊ द्या, वाद घालायचा अर्थ नाही.
हो, तुझ्या आई बापाची तुझ्या आई बापान तुला हे संस्कार दिले का, वळण दिले का?
हा, तुम्ही फोन केला का? संस्कार दिला का? तुम्हालाही दिलं का काय?
हा, तुला निघून जा म्हणल्यावर निघून जायचं ही तुला आहे का?
किती दिलं का काय? आईचा बसून खाती नवा तुम्हालाही दिलाय का?
पोरांना सांगा फिंगाची पद्धत आहे का नाही काय तुझी?
आहे की तुम्ही सांभाळा बघाय घरात किती करावं लागतंय किती नाही कळतंय की.
हो, माझी मी लेकरांनी करून घालतोय, तुझी गरज नाही. तू तसलं फालतू बोल नको.
अहो तसं नसतं, भांड्याला भांड्या लागतच असतं. म्हणजे अहो पण गरज
भांड्याला भांड्या मग सांगून जायची पद्धत आहे ना. मी घर सोडल्यावर तुम्हाला म्हणलं असतं तुमची लेक घर सोडून गेली.
तुम्ही विचारलं का?
न न गरज कशी नाही म्हणताय हो तुम्ही?
हा,
तुम्ही किती दिवस हाताने करणार? तुला तुम्हाला गरजच नाही का बायकोची?
नाही गरज.
नाही गरज तर घेऊन गेल्यावर पुन्हा अजिबात यायचं नाही, नाव पाठवा म्हणायचं नाही.
आम्ही का तर तुम्हाला चिठ्ठ्या पाठवल्या तर लेकीला आणून घालवा म्हणून तुम्ही लागलाय मला सांगाय.
हा, तुम्हाला गरज नाही काय बायकोची?
हा, तुमची पोरगी अशी जर न सांगता घर सोडून जायची, मावशी येत
एकदा माणसाचं बिघडत
कुठं आता मग
राहायची, तुमच्या बी नाही
आलीच पुन्हा ती
कुठपर्यंत असं सहन करायचं?
रागवायचा का नवा रागवायचा का माणसानं काय करत?
राग मावशीच्यात मग आता राग आल्यावर काय करायचं? मावशी पिशी
हा
राग आल्यावर का करायचं?
नको का जायला? मग जीवायचा का मग तिच्या मावशीच्या तर जाऊन बसली ना ती.
हा,
जीवालाच काय करून घेतलं असतं म्हणजे पुन्हा काय केलं असतं?
जीवाला काय करून घेतलं असं?
हा, पुन्हा काय तुमचं?
तुम्ही हेच वळण लावलंय का असं केलं की असं कर म्हणून?
अहो तुम्ही किती तुम्ही किती वळणं लावले तशीच आई पण वळणं लावले ते.
हा,
तुम्ही किती वळणं लावले ती तुम्ही किती वळणं लावले ती मला माहिती आहे.
तुम्ही किती वळणं लावली म्हणजे तुमची लेक घर सोडून जायची, मावशी येत राह, तुम्ही घरी बोलवून घ्यायचा आणि परत इथनं आणून घालवायचा काय?
तसंच आम्ही पण वळणं लावले ती. काय माहित आहे काय? मावशी काका तुम्हाला माहित आहे काय?
काय का बोलू देते का?
तुम्हाला माहित नाही काय?
हा,
बोलू देते का?
कसं आहे पप्पा?
तुम्हाला मावशी काका काय माहिती नाही. तिथनं उठायचं तिथं बसायचं. तुम्हाला कुठलं तुमचं जन्मभातच माहिती नाही.
नाही नाही नाही,
बर जरा दोन मिनिट
असं करून तिथं
आमच्या
दोन मिनिट थांबा.
काय तिथं जन्मभात काय तोडताय काय तुम्ही?
जनागोतात नाही कुठं गेली, आमच्या जनागोतात नाही गेली, तुमच्याच गेली होती.
ना ना तुमची जन्मभात तिथं तोडते ती काय?
तुमचंच मामा काकी मावश्या किती आहे ते बघा तुम्हीच.
तो ना ना हिची ही ना तुमची जनकोत तोडते ती का? तुम्ही का तोडताय तिची जनकोत?
काय ठेवलंय काय ठेवलंय तिनं?
हा
आमची पाक घालवली की गेली निघून.
कुठे गेले निघून?
आपल्या तोंडानं आपल्या
हा
कुठे गेले?
तोंडानं
कुठे गेले?
हा काय गेले ते काय तर देवा धरून आलेला आहे.
आपलं तोंड नाही ना चांगलं, निघून जा म्हणजे.
निघून जायचं मग बोलवायचं आहे बापाला मावशीला काकाला, कोणा संगत जायचं? घरी बी न सांगता निघून गेली. ही म्हणली असती मला जायचं, मी नेऊन तिथं सोडली असती. तेव्हा म्हणलं असतं तुमची तुमची पोरगी.
असू दे घेऊ. आली आली ना ती आणून काढली ती का नाही?
हा
आता ती गेलं का सगळं का
परत अजून म्हणताय चार माणसं नेऊन एकदाच खटका पाडायचा आहे, नाही सुधारला तर गुरं घेऊन जाणार आहे. हा सगळं तुमचंच चालू आहे काय?
हो का गुरा बी तुमची तुमच्या पैसेच राहू द्या. काय करायचं आम्हाला गुराशनी?
पण हे सुधरत नसतो माणूस, माणूस सुधरत नसतो.
आम्हाला काय करायचंय गुराने? हो का तुमची गुरा तुमच्या पैसे ठेवून घ्या.
हो सगळं ही तुमचंच ऐकायचं आहे काय?
बोलू देते ती का?
आम्हाला काय करायचं तुमच्या गुराला?
काय का ऐकू देते ती का?
हा
बोलू देते ती का?
मग लगेच कसं म्हणताय उद्याच पिका बांधून भरून आणतो? हा
म्हणला झालं गेलं, तुम्हाला बाकीचं काय नाही. आता आणली ग बसणार आहे का नाही सांगा.
अहो पण ही न सांगता गेली का ती कारण तुम्ही मला सांगा.
न सांगता आली गेली घेऊन आलो, विषय संपला.
न सांगता गेलीच नाही. न सांगता तुम्ही जा म्हणलं होतं ना. किती दिलं त्या दिवशी मला वाईटात?
बर मी जा म्हणलं, कोणवारी जा म्हणलं, तू गेली कोणवारी?
हा लापाट आहे कोण म्हणलं? तुम्ही काय म्हणलं? लापाट आहे, इतकी कशी लापाट आहे, घरातनं बाहेर निघ नाही, जाय नाही म्हणला का नाही तुम्ही?
हा हा
आ
म्हणतो हा जा मग. आता मी म्हणतोय तुझ्या आई बाबा लेकर जा, लेकर माझी माझी राहू कशा पाय?
लेकरं घेऊन जाणार मी. माझ्या इथे माझी माझी लेकरं माझं मी घेऊन जाते.
हा होती ना दहा दिवस सांभाळायला लेकरांना, काय धुणं धुतलं त्यांचं का खाय काय करून दिलं?
कोण बाप होता ना, बाप होता की बापाचं कर्तव्य नाही का?
हा तेव्हा त्यांना गणपती अन्न झालं हाताने त्यांनी तयार केला, त्याकरता हे इथं मोदक शिजू घातले हाताने केलंय, कोणाची गरज नाही.
सगळं ऐकच आहे का?
लेकर सांभाळाय माझी मला येते ती. असा काय मी दूध खोळा नाही की बाबा पोरांना चपात्या करून घालाय,
दुसरी जायची.
जरा नीट करावं लागतंय, जरा मुंडले शेवटावंच लागतंय, मुंडले जरा थोडं.
भात करून घालाय, भाजी करून घालाय येत नाही. हा
हे सांगून बी ऐकायच्या मापात नाही, सांगतोय तरी बी ऐकून घ्यायचं ना.
अहो काय उपयोगच नाही वा.
आपला दांडा ताट कुठं चाललंय खेळ हे? ऐकून आणलंय आता झालंय कुठं मिटवा मिटवी करतोय तर तिसरं दाखल चालवायची. असं झालं आमच्या
अहो
पद्धत नाही तसं निघून जायचं.
आणून आम्ही घालवली
मग आता कुठली पद्धत आली तुमच्यातली?
हा आमच्यात ना आमच्यात सांगून नाही ते तशी येत नाही.
न आता कुठली पद्धत?
अशी कुठं का मावशी पशी होती माझ्या मावशी पशी तसलं तोंड ती आपली आहे ना, त्यामुळे तोंडात येतंय तसं.
हम्म कोण आपली आहे?
आपण आहे ना, आपण त्या मागचं काय
कोण ती मावशी तुझी आहे म्हणून?
काय तुझी मावशी आहे म्हणून
आता तुझी म्हणली ती आपली आहे म्हणून तोंडात येतंय.
नवा तुमच्या तोंडात येतंय. मी मावशी पशी होती म्हणून सांगते ना इथनं गेल्यापासून.
अरे मग जाताना सांगून जायचं मी चालली, तुला कोण अडवत होत?
हा काय जायचं आहे? काय तुम्ही कोण आहे? कोणाला अडवत होतं?
हा कोण अडवत होत?
कोण अडवत होतं? किती खेळ करायचा तुम्हाला अजून?
किती खेळ करायचा म्हणजे
आ
दहा बारा दिवस
तू उठलं की उद्या निघून जाशील.
काळजी होती का?
नव तुम्ही घाला नाही, बायकोची किती काळजी आहे तुम्हाला?
फोन केला का?
काय?
आहे का काळजी?
काळजी काय करायची आहे बायकोची?
असं आहे काय?
बायको हाय कुठं ते बरोबर लगी मी आज इथं आहे, मला खाय भेटलं नाही, मी इकडे गेली, बघतोय कमेंट टाकली तिला, तर कमेंटवर माझ्या कमेंटवर मला ती उत्तर देते. किती शहाणी आहे तुमची लेक?
काय ते या- म्हणते ते की एकदा सोट किती बी सांगितलं तरी का उपयोग.
बर ते जाऊ द्या, झाल्या जर तुम्हाला मिटवायचं आहे माहिती आहे, कुठं तडजोड करून तिला घेऊन आलोय आम्ही दोघ जण, तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही ऐकणार असला तर मी सांगतो.
हा नाही आता सगळे तुम्हीच बोलणार आहे, मी काय तुम्हाला बोलत नाही.
बोलू नका, काय करू नका, मी सांगतो तेवढं नीट ऐकणार आहे का?
हा ते तुमचं सगळं मी ऐकलं की तुम्हाला चांगलं आहे मी, आणि नाही ऐक ना की मित्राई संगत करतोय, दररोज पार्ट्या करतोय, खातोय पितोय, कडोळ पाणी पितोय.
मग करत नाही करत नाही का फिरत नाही
तू गप बस, तू गप बस कविता,
अगं तुझ्या कमाई काय दिली का तू तुझ्या
नाही उधळा घे
तू क- कविता बर,
पदरची?
उधळा त्यांच्या उधळा तुम्ही हिंसेनं सगळं घरात
हा मी उधळी नाही तर फुकीन, तुझ्या पदरचं तू काय दिलं का?
तू गप की काय तू तू गप. बरं माझं ऐका, ए तिकडे बघा, इकडे इकडे माझ्याकडे बघा.
हा
आत
तुमच्याकडे बघोस तर मी काय बोलतोय ते आधी ऐकून घ्या. तुमच्या लेकीला काय जाऊन आणायचंय?
थोडं
आणायचंय का काय?
काय तर तुम्हाला दोघांना
हाय ती खाऊन घरचं करून जर सांगितलेलं काम होत नसलं तर काय करायचं?
त्याच्यावर आता गिरवून चालतंय का?
हा अहो उद्या अजून हिने मोहर तीच वाढून ठेवल्यावर तुम्ही काय करणार?
गिरवून चालतंय का त्याच्यावर? ते गिरवून सारखा तुम्ही बारकाय का दोघ जण तरी?
मी सांगतोय ती मला सांगा अगोदर.
पण त्याच्यावर गिरवून पोट भरलं का आता? का वाढवायचं आहे का?
आता ही गेली, न सांगता गेली, मला सांगितलंय, पोरांना सांगितलंय, जरा उद्या तुमच्या मावशी आहे, तुमची कोणी जर आली मावशी असो काका असो, तुमची झाली ती रक्ताची तुमच्या रक्ताच्यात राहिली होती, काय बाहेर राहिली नाही. मस्त ते व्हिडिओ टाकत होते, आम्ही बघत होतो, त्यामुळं काय बोललो नाही, फोन करायची काही गरज लागली नाही का तर हाय ना नीट कुठल्या तर जागेला राहू द्या म्हणलं.
बर हा,
आता उद्या अजून हे असं करून जर निघून गेली तर पुढं तुम्ही काय करणार हे मला सांगा.
दोघांनी जरा विचारानं परिवर्तन घडवायचं.
विचारायचा परिवर्तनाचा विषय नाही.
हम्म.
तुमच्या लेकी जर आता फिरून अशी घर सोडायची चुकी झाल्यावर तुम्ही काय शिक्षा देणार हे मला पहिले सांगा.
ते मी मी करते की तुम्ही चोर म्हणल्यावर काय
पुढं मी पुढं मी ठरवतो की
काय ठरवताय?
करायचं? नाही तुम्ही चोर.
उद्या अजून मी म्हणेन हिनं काय चुकी केली, मी घरा बाहेर जाणार का हे?
एवढ्या चुकासाठी वाढवत बसायचं.
अहो चुका लय आहे त्या, एवढ्या एवढ्या नाही.
अहो दहा चुक असं काय केलं डोंगर
कशाच कसली चुक्या आहेत?
हा गेल्या
काय ते चुक्या?
डोंगर
वर्षीपासून हिनं तोट्यावर तोट केले तर मग कशी पाखर राखली नाही, ती घरात झोपली, खालनं वीस फूट वरनं वीस फूट, दहा गुंठ रान रिकाम केलं.
आता मागातलंच काढलं
शेती आपल्या दोघांची आहे म्हणल्यावर दोघांनी करायची असती.
परत ते झालं मागातलं, इथून पुढं नीट चालायचं आहे का नाही सांगा.
हा चार पैसे लोकांचा इथं द्यायचं पिज म्हणल्या माणूस कामाला जातं का नाही?
दिवस उगवायचा यायचा, संध्याकाळी डुलत यायचा आणि दुसऱ्याला शहाणपण शिकवायचा.
मी सांगतो तेवढं नीट ऐका.
हा
अरे मी डोलत येऊ दे नाही लोळत येऊ दे, तुला काय कमी पडलं कोणा चार पैसे तुला दे म्हणलं.
जगाचं नवरच घालते तर तुम्ही एकटं जाणून घालताय खायला.
मग जगाच्या बायका तुझ्यासारख्याच असतील.
आ काय कशा आहे बाबू आ
काय तुला देताना तुझ्या बापानं मला लाख दोन लाखाची इस्टेट नाही दिली की तुला इथं बसून घालायला. मरणाचं कर्ज आहे इथं, लोकांचा आम्हाला करावं तेव्हा चार चार पैसे देत.
आणि कोण आयतं बसून खाताय? कोण खाताय आयतं बसून शिना?
तूच खाती केलं काय केलं काय तू
आ खाताय घेऊन शिना? एकटे तर एकटे सगळ्या चित्रपाची दारा काढतीया. दिवस उघडा गेला मावळा आयुष करायचा, फिरायचं तिकडं दोस्तांसंग आणि इथं येऊन मला नुसतं काम कसं सांगायचं, हे झालं पाहिजे एवढ्या एवढ्या टायमिंग पर्यंत.
हम्म. बर जाऊ दे.
काय कोण हाय कोण?
मी दोस्ता संग आईश करू दे, दररोज आलेली कमाई माझी तिकडे जाऊ दे.
आ?
उद्यापासून तुझी तू आण पदरनं, तुझी तू खान, मला बी घाल. मी घरीच बसतो, कुठं जात नाही.